आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड चौफुली ते कंधाणा फाटा रस्त्यावर खड्डेच खड्डे, खड्डे बुजवण्याची नागरिकांकडून मागणी. खमताणे कंधाणा फाटा ते मुंजवाड चौफुली या मुख्य मार्गावर मोठमोठे खड्डे पडले. त्या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना, नागरिकांना वाहन चालविताना कसरत करावी लागत आहे. कंधाणा फाटा ते मुंजवाड चौफुली या रस्त्यावर व आदी ठिकाणी खड्डे पडल्यामुळे हा रस्ता अपघाताला निमंत्रण देत आहे. मुंजवाड चौफुली येथे दोन दिवसांपूर्वी खड्ड्यांमध्ये एका दुचाकीला झालेल्या अपघातात एका महिलेला डोक्याला गंभीर मार बसल्यामुळे या महिलेला दवाखान्यात उपचार सुरू आहेत. तसेच या मार्गावरून दररोज हजारो वाहन वाहतूक सुरू असते. लहान मुलांना शाळेसाठी प्रवास सुरू असतो. खड्डे चुकवण्याच्या नादात वाहन चालक पादचाऱ्यांच्या अंगावर वाहन जाण्याची भीती असते. त्यामुळे या मार्गावरून येणारे चाकरमनी खड्ड्यातून येणार का असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला. पण यानंतरही संबंधित बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी या बाबींकडे दुर्लक्ष करीत आहेत. खड्डे बुजविण्याच्या बाबतीत किंवा रस्ता दुरुस्तीच्या बाबतीत संबंधित यंत्रणा कधी एवढे अगतिक झाले कधीच दिसून आले नाही. परिणामी सर्वसामान्य जनतेला व नेहमी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना मुंजवाड चौफुली ते कंधाणा फाटा रस्त्यावर आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तरी या रस्त्याने अनेक वेळा आमदार खासदार जात असतात, मात्र त्यांना याविषयी काही दिसत नाही असे दिसून येत आहे. तरी या रस्त्याने छोट्या मोठ्या वाहनांची वर्दळ सुरू असते. वाहनधारकांना या मोठ्या अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देण्याची गरज आहे. सर्व नागरिकांकडून असे बोलले जात आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं असते. वाहनधारकांना अंदाज येत नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लवकरात लवकर प्रशासनाने लक्ष देऊन रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजविण्याची मागणी करावी अशी मागणी वाहन चालकांकडून व नागरिकांकडून होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.
अतिशय खड्डे झाले रस्त्याला कंधाणा फाट्यापासून खड्डे आहेत आणि या खड्ड्यांकडे अतिशय दुर्लक्ष प्रतिनिधी करत आहेत. पंचायत समितीचे मुंजवाड गणातले प्रतिनिधी, जिल्हा परिषद गटातले सुरेश मोरे आणि त्यांच्या काय नाव आहे त्यांचं, सुरेश मोरे, मीनाताई सुरेश मोरे यांचं अतिशय दुर्लक्ष झालं आहे. जरी ते आज सत्तेवर नाही तरी त्यांनी त्या त्यांच्या परिसरातल्या खड्ड्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु या खड्ड्यांकडे कोणीच न लक्ष दिल्यामुळे एक महिन्यापासून रोज या ठिकाणी मोटरसायकलवाले ते बाईकवाले पडत आहेत. आतापर्यंत जवळपास तीस ते पस्तीस तीस ते पस्तीस ॲक्सिडेंट झाले. त्याच्यातल्या दोन महिला आजही सटाण्याच्या दवाखान्यामध्ये कोम्यात आहे आणि अशी भरपाई एक तर या प्रतिनिधींनी करून द्यावी आता किंवा सरकारने करून द्यावी, अन्यथा या ठिकाणी या खड्ड्यांच्या विरोधात तहसील खात्यावर, कचेरीवर आणि बांधकाम खात्याकडे मोर्चा काढण्यात येईल. प्रतिनिधी फक्त या ठिकाणी मतं मागायलाच येतात, इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. इलेक्शन आले की तेवढ्यापुरतेच धावतात, तोपर्यंत ते कोणाकडेही लक्ष देत नाही. तरी अशा प्रतिनिधींना जनतेने याच्यापुढे निवडूनसुद्धा देऊ नये असं आमचं म्हणणं आहे. आणि त्वरित बांधकाम खात्याने या खड्ड्यांकडे जर लक्ष दिले नाही तर आम्ही सर्व गावकरी या बांधकाम विभागाकडे मोर्चा घेऊन येणार आहोत आणि झालेल्या प्रत्येक अपघाताचा भरपाई या विभागाला करून द्यावी लागेल असं आमचं म्हणणं आहे.